नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण काढणार आहोत बेलपत्राची सुंदर अशा बॉर्डरच्या रांगोळ्या. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी बेलपत्राची रांगोळीचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, तो व्हिडिओ पण तुम्ही आय बटनवर क्लिक करून बघू शकतात. तर श्रावणात बेलपत्राचं रांगोळीचं महत्त्व आहे, तर ती रांगोळी देखील तुम्ही काढू शकतात. स्टेप बाय स्टेप बेलपत्राची रांगोळी कशी काढायची ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तसंच हा व्हिडिओ देखील खूप छान आहे. तर देवाजवळ तुम्ही किंवा महादेवाच्या शिवलिंगाजवळ तुम्ही ही रांगोळी नक्कीच बेलपत्राची बॉर्डरची रांगोळी तुम्ही काढू शकतात. अतिशय सोप्या रांगोळ्या ठिपक्यांच्या साहाय्याने आज आपण बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवातीला आपण ठिपके काढून घेऊ. तर आता मी इकडे असे सात ठिपके काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढी जागा असेल काढायला त्या पद्धतीने तुम्ही ठिपके काढू शकतात. खालचे जे ठिपके आहेत खालच्या साईडला ते आपल्याला जास्त दोन एक्स्ट्रा ठिपके आजूबाजूला काढायचे आहेत आणि वरच्या साईडला पण आपल्याला तसेच ठिपके काढायचे आहे, पण शेवटचे दोन ठिपके आपल्याला सोडून द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला असं कळीसारखा आकार सर्व बाजूंनी तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे खालचे ठिपके हे आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचे. तर त्याच पद्धतीने आता आपल्याला वरचे ठिपके देखील तिथे पण कळीचा आकार तयार करून घ्यायचा आहे. फक्त सुरुवातीचे जे दोन ती जागा आहे तिथे जिथे आपण वरच्या साईडला ठिपके नव्हते काढले तिथे आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि असं दोन कळ्यांच्या मध्ये आपल्याला एक कळी वरती अशी काढायची आहे. म्हणजे जसं बेलपत्राला तीन पानं असतात तर त्याच पद्धतीने आपल्याला हे काढायचं आहे. तर अशा पद्धतीने खाली आपण त्याची दांडी काढल्यानंतर आता आपलं बेलपत्र काढून तयार झालेलं आहे. तर आता आपण बेलपत्रामध्ये ग्रीन कलर भरून घेऊयात.
तर अशा पद्धतीने पहिली रांगोळी बॉर्डरची बेलपत्राची आपली काढून तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही ही रांगोळी देवासमोर काढू शकतात. आता दुसऱ्या रांगोळीसाठी लागणारे आपण ठिपके काढून घेऊयात. तर ह्या रांगोळीसाठी आपल्याला इवन नंबर्सच घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी सहा ठिपके काढलेले आहेत. तुम्हाला जागा असेल तर तुम्ही आठ किंवा दहा ठिपके काढू शकतात. त्यानंतर जे खालचे ठिपके आपण काढलेले आहेत ते ठिपके आपल्याला दोन ठिपक्यांच्या मधोमध काढायचे आहेत. त्यानंतर असे ते सुरुवातीचे तीन ठिपके म्हणजे खालचा ठिपका घेऊन आपल्याला असे थोडासा कर्व म्हणजे अर्ध गोलाकार आपल्याला असा तयार करत जायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे पण आपण खाली दांड्या काढून घेतलेल्या आहेत आणि इथे पण आपण आता ग्रीन कलर भरून घेत आहोत. तर ही पण रांगोळी बेलपत्राची अतिशय सुंदर आहे आपली. मागच्या रांगोळीमध्ये फक्त आपण मधोमध ठिपके वरच्या साईडला घेतले होते आणि इथे खालच्या बाजूने घेतलेले आहेत. तर ही पण रांगोळी बेलपत्राची आपली बॉर्डरची खूपच छान दिसते आणि काढायला पण खूप सोपी आहे. तर चला तर मग आता तिसरी बॉर्डरची रांगोळी आपण बघूयात. यासाठी पण आपल्याला इवन नंबर्सचेच ठिपके काढून घ्यायचे आहेत. तर ज्या पद्धतीने आपण वरती ठिपके काढले त्याच पद्धतीने आपल्याला खाली पण ठिपके काढून घ्यायचे, म्हणजे असे वरती खाली आपल्याला सेम असे पॅरललमध्ये ठिपके काढायचे आहेत आणि ते सेम यायला पाहिजे. तर इकडे मी सहा ठिपके त्या पद्धतीने काढून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्या ठिपक्यांवर असा आपल्याला क्रॉस काढत जायचं आहे. क्रॉस काढताना आपल्याला जे मधले ठिपके ते थोडेसे असं म्हणजे गॅपने आपल्याला क्रॉस काढायचे आहेत, त्यांच्यामध्ये आपल्याला थोडी जागा राहू द्यायची. म्हणजे जसं इथे आता माझे फक्त तीनच क्रॉस आलेले आहेत आणि मध्ये दोन जागा मी सोडली आहे. त्यानंतर आपल्याला असं त्यांना जॉईंट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं गोलाकार करून जॉईंट करायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित असा आपल्याला डमरूचा शेप येतो.
तर अशा पद्धतीने डमरूमध्ये मी कलर भरून घेत आहे. तर इकडे माझ्याकडे ब्राऊन कलर अवेलेबल होता, तर मी ब्राऊन कलर इकडे वापरलेला आहे. आणि त्याच पद्धतीने इकडे आता मी थोडंसं मरून कलर वापरून त्याच्यामध्ये असे लाईन्स काढून घेणार आहे. तुमच्याकडे जे कलर उपलब्ध असेल ते तुम्ही वापरू शकतात. तर मागच्या आपण दोन बेलपत्राच्या रांगोळ्या बघितल्या आणि आता ही डमरूची रांगोळी बघितली. तर रांगोळ्या ह्या काढायला खूपच सोप्या आहे. तर नेहमी आपण देवाऱ्यापुढे पण बॉर्डरची रांगोळी काढतो, तर आपल्याला जी सोपी वाटते तीच रांगोळी आपण काढतो. शक्यतो पाच बोटांची किंवा फुलांची रांगोळी आपण काढून मोकळी होतो. तर या तर श्रावणमध्ये तुम्ही या रांगोळ्या काढू शकतात. तसंच श्रावण सोमवारी किंवा कोणत्या पण सोमवारी तुम्ही ही रांगोळी काढू शकतात. तर अतिशय सोप्या या बॉर्डरच्या रांगोळ्या आहेत. तसं तुम्ही उंबरठ्यावर किंवा चौरंगाभोवती देखील तुम्ही या रांगोळ्या काढू शकतात. तर आता श्रावणमध्ये किंवा प्रदोषमध्ये किंवा महाशिवरात्रीला तर जेव्हा पण महादेवाची तुम्ही पूजा करतात तर नक्कीच तुम्ही या बॉर्डरच्या रांगोळ्या काढू शकतात, बेलपत्राची व डमरूची. या रांगोळ्या काढायला खूपच सोपं आहे आणि रंग न भरल्या तर या रांगोळ्या दिसायला खूपच छान दिसतात. तर माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती खूप छान छान रांगोळ्या व प्रत्येक फेस्टिवलची रांगोळी तुम्हाला बघायला मिळेल, ते पण अतिशय सोप्या पद्धतीने. त्याचप्रमाणे मागची मी बेलपत्राची रांगोळी काढली ती देखील तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. Thank you.